संगमनेर शहरालगत 2 BHK row बंगलोची बुकिंग सुरू. Collector NA plot, town planning sanction प्लॅनमध्ये 4 व्हीलर, 2 व्हीलर पार्किंग, 24 तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण RCC बांधकाम, तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर 2, संगमनेर. 9850863700 आणि 9921388908. अध्यात्म आणि धर्माच्या माध्यमातून जी संस्कारित पिढी घडते ती वैचारिक पिढी घडते आणि त्या विचाराच्या माध्यमातून सगळं काम होण्यासाठी मानसिकदृष्ट्या बळ मिळण्यासाठी मदत होते. ग्रामीण भागात वर्षभरात 2-3 सप्ताह होत असतात आणि यामुळं तरुण पिढी, महिला, भगिनी अशा धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रमात सहभागी होतात. त्या माध्यमातून संस्कार त्या कुटुंबात, त्या गावात होत असतो. विचारांची ज्योत पेटवली जाते आणि म्हणून त्या सप्ताहाला वेगळं अध्यात्म पण येतं, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. केडगाव परिसरामध्ये वर्षभर धार्मिक कार्यक्रम पार पडले जातात. त्या अनुषंगानं जगदंबा तरुण मंडळ शिवमुद्रा ग्रुप केडगाव देवी यांच्या वतीनं रेणुका माता अखंड हरिणाम सप्ताह आणि संत तुकाराम गाथा पारायण सोहळ्याचं आयोजन केलं गेलं. आज 14 मार्चला आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते या सप्ताहाचा शुभारंभ झाला.
आमदार साहेबांनी वेळोवेळी हा मुद्दा उचलून धरला आणि आज खऱ्या अर्थानं आपलं अहिल्यानगर नाव या ठिकाणी काल घोषित झालं आणि
आपण अधिकृत घेऊ शकतो आपण आजपासून.
आजपासून तात्यांनी सांगितल्याप्रमाणे आज आपण अहिल्यानगरचे नागरिक या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहात. मी मंडळाच्या वतीनं आभार मानतो आणि आमदार साहेबांना विनंती करतो की आता तुम्ही 150 कोटी आणले, त्यात नक्कीच केडगावला तुम्ही भरून निधी दिलाय, पण इथून पुढच्या काळात देखील आपण आमच्या केडगावसाठी जास्तीत जास्त निधी द्याल. आज सगळ्यांना इथं बसलेल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आमदार साहेबांनी या भागासाठी, या गावासाठी किती निधी उपलब्ध करून दिला आहे. खासदार सुजयदादा विखे पाटलांनी देखील या भागासाठी मोठा निधी उपलब्ध करून दिला. दोन्हीही मान्यवरांनी आपल्या भागासाठी जास्तीत जास्त निधी आपल्याला उपलब्ध करून दिला आहे. पण आमदार साहेब, पुढच्या काळात आमचे काही जे प्रश्न राहिलेले आहेत, आम्ही वेळोवेळी तुमच्याकडे ती मागणी केली, इथून मागं तर दिलेत, पण इथून पुढच्या काळात देखील आपण द्याल.
आपण बोलताना अहिल्यानगर हा उल्लेख केला, पण ज्यांच्यामुळं हा अहिल्यानगर उल्लेख झाला ते आपले सन्माननीय आमदार संग्राम भैया जगताप इथं उपस्थित आहे. तर आपण त्यांचे सुद्धा ते जे 11 वाजता उशीर झाला काल मुंबईहून यायला, 2 दिवस म्हणजे उशीर व्हायचं कारण पण आपल्याला कळायला पाहिजे की 2 दिवस ते मुंबईमध्ये तळ ठोकून होतं. कॅबिनेट मीटिंग होती मंत्रालयामध्ये आणि त्याच्यामध्ये काल अहिल्यानगर आपलं नामकरण झालं आणि त्याचा सिंहाचा वाटा हा आमदार संग्राम भैयांचा जातो. त्याच्यामुळे मी आपल्या सर्व केडगाव ग्रामस्थ आणि सर्व नगरकरांच्या वतीने फक्त आभार मानण्यासाठी मी इथं उभं राहिलो आणि मी सर्व नगरकरांच्या वतीने आमदार संग्राम भैयांचं आणि भैयांनी 150 कोटीचा निधी वाड्या पार्कला सुद्धा आता 15 कोटीचा निधी, म्हणजे एकाच टायमाला एका राजकीय माणसांनी टप्प्याटप्प्याने 20 लाख, 20 कोटी, 25 कोटी, 40 कोटी असं बऱ्याच जणांनी भैयांनी आणलेले आहेत ह्याच्या आधी पण एकाच टायमाला 150 कोटीचा इतका मोठा निधी आपल्या नगर शहरासाठी त्यांनी आणला, त्याच्याबद्दल सुद्धा मी आमदार संग्राम भैयांचे नगरकर आणि केडगावांच्या ग्रामस्थांच्या वतीने मनापासून अंतःकरणापासून आभार मानतो.
अध्यात्म आणि धर्म हा देखील एक महत्त्वाचा भाग खरं तर समाजामध्ये असतो, कारण की अध्यात्माच्या माध्यमातून, धर्माच्या माध्यमातून संस्कारिक जी पिढी घडती तर ती वैचारिक पिढी घडती आणि त्या विचाराच्या माध्यमातून हे सगळं काम होण्याकरता एक चांगलं मानसिकदृष्ट्या हे बळ मिळण्याकरता मदत होत असते. आणि म्हणून आज तुमच्या सर्वांच्या प्रयत्नाच्या माध्यमातून हे सगळं बळ उभं राहतंय आणि चांगली वैचारिक पिढी आज धर्माच्या विचाराच्या माध्यमातून निर्माण होण्याकरता अशा सप्त्यांचा उपयोग हा समाजामध्ये होत असतो. अनेक वेळेला वेगवेगळ्या आपण ग्रामीण भागामध्ये पाहतो की तिथं वर्षामध्ये 2-3 सप्ते होत असतात आणि त्याच्यातनं एक पुढची पिढी असते, महिला भगिनी असतात, ज्या ज्या वेळेला या सर्व अशा धार्मिक कार्यक्रमामध्ये, आध्यात्मिक कार्यक्रमामध्ये सहभागी होतात तर त्या माध्यमातून एक चांगला संस्कार त्या त्या कुटुंबामध्ये, त्या त्या गावामध्ये निर्माण होत असतो. ती विचाराची ज्योत ही खरं तर त्या सप्त्याच्या माध्यमातून पेटवली जाते आणि म्हणून त्या सप्त्याला, त्या कार्यक्रमाला एक वेगळं, त्याच्यातून वेगळेपण, अध्यात्माचं, धर्माचं विचार त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून दीप प्रज्वलन करून खरं तर होत असतो. आणि म्हणून आपल्याकडे देखील या मंडळींचा महाराज तोच प्रयत्न असतो, या सगळ्या मंडळींचा, बच्चनजी असतील, भैरव असतील, हे सगळे मंडळी त्याच माध्यमातून करतात की ही विचाराची ज्योत, अध्यात्माच्या धर्माच्या विचाराची ज्योत या माध्यमातून प्रज्वलित करायची आणि कुठेतरी पुढच्या पिढीला हा विचारांचा वारसा धर्माच्या आणि अध्यात्माचा पुढच्या पिढीला द्यायचा. आणि म्हणून आपण सगळे तरी मंडळी देखील वेळ काढून या ठिकाणी सप्त्याला पूर्ण वेळ देऊन नियोजन, कोण कीर्तनकार, कोण प्रवचन कुठल्या दिवशी आलं पाहिजे आणि कुठल्या विचाराचा तो मनुष्य आहे हे देखील तुम्ही सगळे बारकाईने मंडळी या सर्व तरुण मंडळीला मार्गदर्शन करत असतात. आणि म्हणून तुमच्या सर्वांच्या प्रेरणेनं हे सर्व काम पुढे जातंय. तर मनापासून त्यांना मी खरं तर आयोजक मंडळींना मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो.
14 ते 21 मार्च कालावधीत विविध धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी पार पडणार आहेत. काकडा, तुकाराम गाथा पारायण, भागवत कथा, हरिपाठ आणि रात्री 8 ते 10 या वेळेमध्ये हरिकीर्तन होणार असून महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार इथं सेवा देणार आहेत. 21 मार्चला हरिभक्तपरायण बबन महाराज बहिरट भागवताचार्य यांचं काल्याचं कीर्तन होणार आहे.
तरी परिसरातील भाविकांनी या सप्ताह सोहळ्याचा मोठ्या संख्येनं लाभ घ्यावा असं आवाहन जगदंबा तरुण मंडळ आणि शिवमुद्रा ग्रुपच्या वतीनं केलं गेलंय. यावेळी अध्यक्ष बच्चन कोतकर, नगरसेवक अविनाश तात्या घुले, नगरसेवक मनोज कोतकर, लताताई शेळके, सुनीता कांबळे, सामाजिक कार्यकर्ते जालिंदर कोतकर, भूषण गुंड, सुमित लोंढे, भागीनाथ कोतकर तसेच परिसरातील ग्रामस्थ आणि जगदंबा ग्रुप, शिवमुद्रा ग्रुपचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं हजर होते.
देवी मंदिराच्या प्रांगणामध्ये
Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Shivmudra group Kedgaon Devi.
32 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं CNC machine. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी 3D robotic कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. 8888472725 आणि 8275929994.